नमस्कार, Marathi Hindi Voice या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी अत्यंत सुंदर असे मकर संक्रांतीसाठी उखाणे घेऊन आलेले आहे. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तार गेली पत्र गेले नंतर मोबाईल आले. तार गेले पत्र गेले नंतर मोबाईल आले. रावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले. हिरव्या हिरव्या साडीचा पिवळा काठ जरतारी. हिरव्या हिरव्या साडीचा पिवळा काठ जरतारी. रावांचं नाव घेताच चेहऱ्यावर येते तरतरी. रावांचं नाव घेताच चेहऱ्यावर येते तरतरी. दारी होती तुळस तिला घातले पाणी. दारी होती तुळस तिला घातले पाणी. राव माझे राजा मी त्यांची राणी. राव माझे राजा मी त्यांची राणी. शिक्षण शिकवतात पिता, घरकाम शिकवते माता. शिक्षण शिकवतात पिता, घरकाम शिकवते माता. रावांचे नाव घेते खास मकर संक्रांती करिता. रावांचं नाव घेते खास मकर संक्रांती करिता. शंकराच्या पिंडीवर ओतले पाणी. शंकराच्या पिंडीवर ओतले पाणी. राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी. राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी. अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस. अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस. रावांचे नाव घ्यायला मला नाही येत आळस. रावांचे नाव घ्यायला मला नाही येत आळस. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. रावांचं नाव घेते आहे हळदी कुंकवाची वेळ. रावांचं नाव घेते आहे हळदी कुंकवाची वेळ. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार. रावांच्या रूपात भेटला मला सुंदर जोडीदार. रावांच्या रूपात भेटला मला सुंदर जोडीदार. गणपती बाप्पाला मोदकाची आवड. गणपती बाप्पाला मोदकाची आवड. रावांची पती म्हणून केली मी निवड. रावांची पती म्हणून केली मी निवड. काचेच्या बशीत बदामाचा हलवा. काचेच्या बशीत बदामाचा हलवा. रावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. रावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. धन्यवाद.